मित्रांनो, IPL 2025 आता 22 मार्चपासून सुरू झालेला आहे आणि IPLची वाट तर संपूर्ण भारत देशच पाहत असतो, कारण IPLमध्ये असे काही खेळाडू आहेत त्यांना पाहण्यासाठी लोक त्यांची संपूर्ण मॅच पाहतात आणि कोणाला रोहित आवडतो नाहीतर कोणाला धोनी किंवा विराट. तर आपण IPL 2025 मधले सर्वात खतरनाक बॅट्समन कोण आहेत तर हेच जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नंबर 5 वरती आहे nicholas purn. मित्रांनो, निकोलस पुरनची बॅटिंग ही खूप तोडफोड आहे. मागच्या वर्षी सुद्धा निकोलस पुरनने अशीच धुवाधार बॅटिंग करून आपल्या टीमला त्यांनी बऱ्याच मॅच जिंकून दिलेल्या आहेत आणि यावर्षी सुद्धा तो असंच काम करतोय. त्यांनी SRH सोबत झालेल्या मॅचमध्ये निकोलस पुरनने अवघ्या 26 बॉलात 70 रन काढले होते आणि अवघ्या 18 बॉलामध्ये 50 बनवली होती आणि आत्तापर्यंत त्याने अशा 2-3 पाऱ्या खेळलेला आहे आणि त्यामुळेच हा LSGचा सगळ्यात खतरनाक पॉवर हिटर आहे. तर नंबर 4 वरती आहे Sushant Singh. मित्रांनो, या शशांकला कोण ओळखत नाही. याने मागच्या वर्षी शशांक सिंगने पंजाब किंग्सला बऱ्याच मॅच जिंकून दिल्या होत्या आणि या वर्षी सुद्धा तो हेच काम करत आहे. Sushant Singh हा पंजाब किंग्सचा सगळ्यात खतरनाक फिनिशर आहे. शशांक सिंगला पंजाब किंग्सने घेतलं नव्हतं तरीसुद्धा त्याने आपल्या बॅटिंगच्या जोरावरती खूप खतरनाक खतरनाक पाऱ्या खेळून आपल्या टीमला बऱ्याच मॅच जिंकून दिल्या. तेव्हापासून Sushant Singh हा पंजाब किंग्सचा नवीन स्टार बनला. त्याने गुजरात टायटन्ससोबत असलेल्या मॅचमध्ये 16 बॉलामध्ये 44 रन बनवले होते. तेव्हापासून Sushant Singh पुन्हा खूप चर्चेत आला आणि त्यामुळेच तो पंजाब किंग्सचा सर्वात खतरनाक फिनिशर आहे. तर नंबर 3 वरती आहे Anshutosh Sharma. मित्रांनो, हे शर्मा नाव फक्त शिक्षांसाठीच प्रसिद्ध आहे. Rohit Sharma असो नाहीतर Abhishek Sharma किंवा Anshutosh Sharma. Anshutosh Sharma हा दिल्ली कॅपिटल्सकडून आहे. तो दिल्ली कॅपिटल्समध्ये सुद्धा खूप खतरनाक पारी खेळतोय. त्याने दिल्ली कॅपिटल्स वर्सेस LSG सोबत असलेल्या मॅचमध्ये खूप खतरनाक पारी खेळून मॅच जिंकवली होती. त्याने दिल्ली कॅपिटल्सला 15 बॉलमध्ये 38 रनाची गरज असताना त्याने तिथून ती मॅच जिंकवली. तेव्हापासून तो पुन्हा खूप चर्चेत आला. तर नंबर 2 वरती आहे Aniket Verma. मित्रांनो, हा Aniket Verma जेव्हापासून SRH मध्ये आला आहे तेव्हापासून Aniket Verma खूपच फॉर्ममध्ये आहे. अनिकेत वर्माला SRHनी IPL 2025 मध्ये 30 लाख रुपयामध्ये घेतलं होतं आणि Aniket Verma आल्यापासून चांगलाच फॉर्ममध्ये दिसत आहे. त्याने 2 मॅचमध्ये 13 बॉलमध्ये 36 रन बनवले आहेत आणि 250च्या स्ट्राईक रेटने खेळलेला आहे. आणि त्याने तिसऱ्या मॅचमध्ये म्हणजे दिल्ली विरुद्धच्या सामन्यात 41 बॉलमध्ये 74 रन बनवले होते आणि त्यामुळे Aniket Verma चांगलाच फॉर्ममध्ये आहे. तर नंबर 1 वरती आहे Abhishek Sharma. मित्रांनो, T20चा ओपनर बॅट्समन Abhishek Sharma हा खूप खतरनाक बॅट्समन आहे. त्याने IPL 2024 मध्ये सर्वात जास्त सिक्सर्स मारले होते, पण त्या दिवशी झालेल्या पंजाब विरुद्धच्या सामन्यात त्याने 55 बॉलात 141 रन बनवून सगळ्यांचे तोंड बंद केले. तेव्हापासून गडी फुल फॉर्ममध्ये आहे.
तर तुम्ही कोणत्या क्रिकेटरचे फॅन आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.